निवृत्त शिक्षक पत्नीच्या आजारपणाला कंटाळून तिची हत्या करून निवृत्त मुख्याध्यापकांनी स्वतः आत्महत्या केली. जेलरोड येथील वीर सावरकर नगरमधील एकदंत अपार्टमेंट येथे झालेल्या या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. पत्नीच्या आजारपणाला कंटाळून वृद्ध पतीनं पत्नीची गळा दाबून हत्या करून स्वतः आत्महत्या केल्याच्या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जेलरोडच्या शिवाजीनगर परिसरातील वीर सावरकर नगर निलमणी पार्क येथील एकदंत अपार्टमेंटमधील पहिल्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये सेवानिवृत्त मुख्याध्यापक मुरलीधर रामचंद्र जोशी वयवर्ष अठ्ठ्याहत्तर हे सेवानिवृत्त मुख्याध्यापिका लता मुरलीधर जोशी वयवर्ष शहात्तर यांच्यासोबत राहत होते. सेवानिवृत्त झाल्यानंतर उंबरखेड येथून सन दोन हजार सतरा साली ते या ठिकाणी राहायला आले होते. अनेक वर्षांपासून पत्नी आजारी होती. काही दिवसांपूर्वी ती रुग्णालयामध्ये पत्नी कोमात होती, त्यातून त्या बाहेर आल्या होत्या. त्यांनी निराशेतून तसेच पत्नीच्या आजारपणाचं दुःख सहन न झाल्यामुळे टोकाचं पाऊल उचलत पत्नीची गळा दाबून हत्या करून स्वतः आत्महत्या केली. हत्या आणि आत्महत्येच्या घटनेनं हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. आत्महत्या करत असल्याचं पतीनं सुसाईड नोटमध्ये उल्लेख केल्याचं कळतंय. या पती पत्नीची मुलं मुंबईत उच्च पदावर कामाला असून त्यांना ही घटना कळताच ते रात्री मुंबईहून नाशिकला निघालेत. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे आपल्या टीमसह घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही मृतदेहांना शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठविण्यात येणार आहे. अधिक तपास उपनगर पोलीस करत आहेत.
संध्याकाळी पावणे सात वाजच्या सुमारास डायल एकशे बाराला एक कॉल झाला की एका फ्लॅटमध्ये आजी आणि बाबा बाबाने आत्महत्या करून आजीची हत्या करून आत्महत्या केलेली आहे, अशी एक डायल एकशे बाराला कंप्लेंट आली होती. तर आम्ही माहिती मिळाल्यावर तत्काळ या ठिकाणी आलो. तर या ठिकाणी असं निदर्शनास आलेलं आहे की सुसाईड नोट आम्हाला प्राप्त झालेली आहे. त्यात बाबाने आत्महत्या केलेली दिसते आणि आजी जी आहे ते दुसऱ्या बेडरूममध्ये अंथरुणावर मयत स्थितीत आहे. तर त्यात सुसाईड नोटचं वाचन केलं तर त्यात कळलं की आजीच्या म्हणजे लताबाईच्या आजाराला कंटाळून बाबांनी तिचा गळा दाबून शेवट केलेला आहे आणि स्वतः देखील आत्महत्या करून स्वतःला संपवलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आता आम्ही पुढची प्रक्रिया करीत आहोत.
सर, सोसायटीमध्ये काय उल्लेख केलेला केलेला होता?
तपा
का कुठला आजार होता, काय होता?
नाही, त्याबद्दल काही म्हटलेलं नाही, पण त्यांच्या पत्नी जे आहेत लताबाई यांच्या आजाराला कंटाळून त्यांनी हे सगळं कृत्य केलेलं आहे असं म्हटलं.
आजी बाबा एकटेच राहत होते का?
त्या ठिकाणी एक केअरटेकर आहे त्यांची, ती केअरटेकर तिच्या कामासाठी बाहेर गेलेली होती दुपारी, साधारणतः तीन साडेतीनला ती बाहेर गेली होती. सहा साडेसहाच्या सुमारास ती परत आली. त्या टायमाला तिला हा क्राईम सीन दिसला.
सर, हे दोघंही प्राध्यापक आहे अशी माहिती मिळाली आहे.
हो, बरोबर. हे दोघेही सेवानिवृत्त मुख्याध्यापक होते अशी आम्हाला माहिती मिळाली. यांचे दोन मुलं आहेत जे मुंबईला आहेत. मुंबईतून ते निघाले यायला, इतकी माहिती आमच्याकडे आहे सध्या.